Hi, good afternoon. तर आता तुम्ही सगळे बघताय तर सगळीकडे पावसाचं प्रमाण फारच वाढलं आहे. नद्यांना पूर आलेला आहे, गावागाव पाणी वगैरे सगळीकडे पाणी वगैरे शिरलेलं आहे. तर आमच्या म्हणजे आमच्या गावामध्ये अजून तरी पाणी शिरलं नाही आहे, पण तुम्हाला नरसोबाची वाडी तर माहीतच आहे, त्याचं संपूर्ण मंदिर बुडलेलं आहे आणि तिकडून मागच्या साईडून सगळ्यांच्या शेतातून तिकडे पाणी शिरलं आहे आणि आमच्या इथे जवळपास पण शेतात पाणी आलेलं आहे. तर तेच आम्ही आत्ता बघायला जाणार आहे. आणि आत्ता कुठं थोडा पाऊस उघडला आहे, नाहीतर घराच्या बाहेर बिलकुलच जाता येत नाही आम्हाला. सो आपण तयार होऊ आणि जाऊ पाणी कुठंपर्यंत आलं आहे बघायला. तर मी तुम्हाला दाखवतेच. सो आता मी चेंज वगैरे केलं आहे, तुम्ही केस वगैरे विंचरले वगैरे. मी लावते आता मॉइश्चरायझर. जास्त काही मेकअप करणार नाही, कारण इथल्या इथंच जायचं आहे आपल्याला. पूर मेकअप नाही, पण मॉइश्चरायझर मॅन्डेटरी. सो आम्ही पहिला पूर बघणार, नंतर काय जर बाकीची दुसरी कामं असतील गावातून येताना तर ती करून येणार. सो इथं माझं मी आवरून रेडी आहे. तर पाऊस आता म्हणजे ऑलमोस्ट थांबला आहे. आत्ता मगापासून तर एक दीड तास झालं पाऊस काय पडलाच नाही आहे. म्हणजे आपल्याला ते जाता पण येईल व्यवस्थित, पाणी बघता पण येईल. पावसात काय कुठे जाताच येत नाही, बाहेर पडता येत नाही. तर मी इथं माझा लिपस्टिकचा तो शेड आहे तो शोधते आहे, तो ॲक्च्युली सापडतच नव्हता, सो आता सापडला आहे. सो हा मी वापरते लिपस्टिकचा शेड जो कोको स्किन आहे, वेल्वेट मॅट कोको स्किन. फारच छान आहे कलर, म्हणजे आपला स्किन टोनला मॅच होईल असं. तुम्ही इथं बघू शकता, असं काय वाटत नाही की मी म्हणजे लिपस्टिक लावली वगैरे, म्हणजे आपल्या स्किन टोनला मॅच होईल असं. थोडंसं त्याच्यावर lip gloss. So I am ready now.
मी उजेडात दाखवते तुम्हाला स्किन म्हणजे लिपस्टिक. हा बघा लिपस्टिकचा शेड, म्हणजे एवढा काय असा डार्क किंवा असं वाटत नाही, आपल्या स्किन टोनला मॅच होतो, त्यामुळे तो व्यवस्थित वाटतो. आता माझ्या मम्माचं एक आवरायचं राहिलं आहे, ते आवरलं की आम्ही निघतोय. Perfume it's mandatory. So मी जाताना परत तुम्हाला दाखवते आमच्या इथे किती मस्त हिरवंगार झालं आहे सगळं. आणि तिथं पाण्याच्या इथे गेल्यावर तर काय मी तुम्हाला दाखवणारच आहे. बाय. आता आम्ही माझ्या मम्माचं आवरून रेडी झालं आहे आणि मी आणि मम्मा इथे बघताय, मम्मा लॉक करते त्यांना. आणि आम्ही रेनकोट वगैरे पण घेतला आहे, कारण पाऊस कधी येऊ शकतो. आत्ता थांबला ठीक आहे, चांगलंच आहे, पण आता कधी पण येऊ शकतो. सो आम्ही आता निघतोय. तुम्हाला म्हटलं ना मग अशी पाणी बघून गावात जर काय काम असलं तरी करणार. तोपर्यंत मम्माने सांगितलं येताना भाजी घेऊन यायची आहे. सो आमच्यात असंच असतं, कारण आमचं भाजी वगैरे घेण्याचं ठिकाण इथून दोन किलोमीटर राहतं, त्यामुळे आम्हाला प्रत्येक वेळी सारखं जाणं शक्य नाही. त्यामुळे आम्ही काय असेल ते एकदाच बाहेर पडलो की सगळं घेऊन येतो. आणि हे आहे आमचं घर. तर आता मी आणि मम्मा निघतोय पूर बघायला. सो तुम्हाला मी दाखवते जाता कुठंपर्यंत पाणी आलं. गाडी अशी का वाजत. तर आम्ही जाणार होतो पूर बघण्यासाठी, तर पण पावसामुळे सगळा प्लॅन विस्कटलेला आहे आणि आम्ही तो प्लॅन सोडून दुसरीकडेच गेलो. तर तिथं पाऊस आला म्हणून तिथंच अडकलो आम्ही. तर आत्ता पाऊस थोडा थांबला आणि आम्हाला तर काही पाऊस थांबण्याची चिन्ह दिसत नव्हते, म्हणून आम्ही रेनकोट घातला आणि आलो. त्यातून पण आम्ही बेकरीत थांबलोच, खाऊ घेतला आणि आता मी आणि मम्मा घरी चाललोय पावसात. पाऊस तर भरपूर आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की थोडा थांबलाय पाऊस, त्यामुळे आम्ही जाणार आहे पूर बघायला. पण गावात गेल्यावर एवढा पाऊस आला, एवढा पाऊस आला की आम्हाला तिथून, आम्ही पाहुण्यांच्या घरी थांबलो, तिथून आम्हाला काय बाहेर पडता झालं नाही. स्वतः सात वाजता म्हटलं की आम्ही घरी जाऊया पाऊस असला तरी. स्वतः पावसातच रेनकोट घातला आणि आलो. सो जर परत कधी पूर बघायचं, उद्या परवा पाऊस थांबला तरच आम्ही जाणार, अदरवाईज तो प्लॅन ड्रॉप झालेला आहे आमच्याकडून.
तुम्ही आत्ता म्हणा, मी तर आत्ता गाडीवर होते आणि आत्ता एक सेकंदात चालत कशी चालले. सीन असा झाला की आम्ही चाललो होतो आणि एक तिथं म्हाताऱ्या आजी चालल्या होत्या पावसात, म्हणजे दोघी होत्या, त्यांच्याबरोबर एक म्हाताऱ्या आजी होत्या. सो त्या पावसात चालल्या होत्या म्हणून आम्ही पुढं जाऊन आम्हाला लक्षात आलं आणि आम्ही पुढं जाऊन तिथं थांबलो, परत वापस वळून आलो. तर मम्माला म्हटलं की त्यांना जिथं सोडायचं आहे थोडंफार तर तिथं सोडून ये. सो मग आम्ही मम्मी तिथं गेली आणि मी म्हटलं आईला की मी जाते पुढं, कारण आमचं इथून घर ज- एकदमच जवळ आहे. सो मी आता चालले घरी चालत चालत. तर घरी वगैरे जाऊन फ्रेश वगैरे होणार. माझं शॉर्ट व्हिडिओचं तर चॅनल आहेच आहे, तर आज माझा हा फर्स्ट व्लॉग आहे. तर माझं मनापासून तुम्हाला हे आहे की माझ्या भरपूर माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज प्लीज तुम्ही माझी यूट्यूब फॅमिलीच आहे तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाय.